नमस्कार, आजपासून आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा सुपरवायझर या पदासाठी जे जे काही एक्झाम होत आहे त्यामधील जो सिलेबसचा भाग आहे तो म्हणजे I C D S म्हणजे इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम योजना आणि कायदे, त्यावर आधारित एम सी क्यूज. तर पहिला प्रश्न आहे, I C D S म्हणजे काय? I C D S म्हणजे काय? आय म्हणजे इंटिग्रेटेड, सी म्हणजे चाइल्ड, डी म्हणजे डेव्हलपमेंट आणि एस म्हणजे स्कीम, म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा. तर पर्याय क्रमांक ब हे आपलं योग्य उत्तर असेल, एकात्मिक बाल विकास सेवा. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते क्षेत्र I C D एसचे प्रमुख केंद्र आहे? तर त्याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक ड, बालविकास. बालविकास हे I C D एसचे प्रमुख केंद्र आहे, म्हणजे त्याच्याभोवती ही योजना फिरते. पुढील प्रश्न आहे, I C D S कार्यक्रमाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर I C D I C D S कार्यक्रमाचं पा प्राथमिक उद्दिष्ट आहे बालविकास आणि पोषण. पर्याय क्रमांक क हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता I C D S कार्यक्रमाचा एक घटक आहे? तर उपलब्ध पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता असेल? मध्यान्ह भोजन योजना, म्हणजे पर्याय अ हा योग्य उत्तर असेल आपलं ह्या प्रश्नाचं. तर मध्यान्ह भोजन योजना हे I C D S कार्यक्रमाचा एक घटक आहे. पुढील प्रश्न आहे तो म्हणजे I C D S अंतर्गत अंगणवाडी केंद्रांचा उद्देश काय आहे? जे I C D S अंतर्गत जे काही अंगणवाडी केंद्र असतात त्यांचा उद्देश काय? तर त्याचा योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक क, बालपणीच्या बालपणीची काळजी आणि विकासाला प्रोत्साहन देणे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती I C D एसद्वारे पुरवली जाणारी प्राथमिक आरोग्य सेवा आहे? तर पर्याय क्रमांक अ हे आपलं योग्य उत्तर असेल, लसीकरण. लसीकरण हे I C D एसद्वारे पुरवले जाणारी प्राथमिक आरोग्य सेवा आहे. पुढचा प्रश्न आहे, I C D S अंतर्गत गर्भवती महिलांसाठी कोणत्या मुख्य पौष्टिक घटकावर भर दिला जातो? तर त्याचा योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, लोह आणि फॉलिक आम्ल म्हणजे फॉलिक ॲसिड, त्यावर भर असतो. गर I C D S अंतर्गत बर गर्भवती महिलांसाठी लोह आणि फॉलिक आम्ल या मुख्य पौष्टिक घटका घटकावर भर दिला जातो. पुढचा प्रश्न आहे, I C D S कार्यक्रमाचा उद्देश मुलांमधील काही पर्याय आहेत बाल, त्याचा योग्य पर्याय काय असेल तिथे पुढे? तर I C D S कार्यक्रमाचा उद्देश मुलांमधील बालपणीची काळजी आणि विकास हा आहे. पुढील प्रश्न आहे, I C D एसच्या अंमलबजावणीवर I C D एसच्या अंमलबजावणीवर कोणतं सरकारी मंत्रालय देखरेख करतं? तर त्याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, महिला आणि बालविकास मंत्रालय हे I C D एसच्या अंमलबजावणीवर देखरेख करायचं काम करतं. पुढचा प्रश्न आहे, तो म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ म्हणजे या उपक्रमाचं ध्येय काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक क, स्त्री भ्रूण हत्येविरुद्ध ल लढा देणे आणि मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे. हे बेटी बचाओ आणि बेटी पढाओ या योजनेचं, या उपक्रमाचं ध्येय आहे. पर्याय क्रमांक क, स्त्री भ्रूण हत्येविरुद्ध लढा देणे आणि मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे. तर हे हे होते I C D S सेवा योजना, ज्या काही जे काय कायदे आहेत आणि त्याच्यावर आधारित एकूण दहा एम सी क्यूज. धन्यवाद.